हे जरा हे करा.
बोला कुंडलिकावरती हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. येळकोट येळकोट. आज या phandharpur या ठिकाणी ओबीसी समाजाच्या, बहुजन समाजाच्या भटके मुक्तांच्या प्रश्नांकरता आपण एकत्र आलेलो आहे.
ते दिले आता याच्यानंतर तुम्ही जाईना.
या कार्यकर कार्यक्रमाकरता उपस्थित बहुजन समाजाचे नेते दैवत आदरणीय भुजबळ साहेब, पडळकर साहेब, शेंडगे साहेब, मुंडे साहेब, जानकर साहेब, सर्वच बहुजन समाजाचे व्यासपीठावर बसलेले सर्व नेते आणि समोर बसलेले सर्व बहुजन समाजाचे समाज बांधव, महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसापासून बहुजन समाजाकरता, भटके मुक्तांकरता जे ताटामध्ये वाढलेलं इतक्या वर्षाचं जे काम आहे, जे आपल्याला दिलेलं आरक्षण आहे, ते आरक्षण आपल्याला आपल्यापासून ओढून घेण्याचं काम काही व्यक्ती ह्या महाराष्ट्रामध्ये करत आहेत. आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या ह्या बहुजन समाजाला, महाराष्ट्राच्या ह्या एकालती पडलेल्या ह्या समाजाला कुणीही त्या ठिकाणी नव्हतं आणि त्या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेब उठून उभे राहिले आणि आज आपण पाहताय की महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने बहुजन समाज एकत्र येत आहे. खऱ्या अर्थानं आपण एकत्र आल्यानंतर अनेक या जिल्ह्यातल्या असत्यान किंवा अनेक या महाराष्ट्रातल्या इतर समाजाच्या नेत्यांना अतिशय पोटसूळ सुटला आणि त्या ठिकाणी बहुजन समाज एकत्र येतोय, ओबीसी समाज एकत्र येतोय, ही पाहण्याकरता किंवा ही पाहना पाहना म्हणून त्यांनी अनेक शकली लढवायचं काम चालू केलेलं आहे. ही आपण हक्काकरता, आपल्या हक्काकरता एकत्र आलेलो आहे. आमच्या ताटातलं ओढण्याचं काम आपण करत आहे म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहे. आणि जर आमच्या ताटातलं ओढून घेण्याचं काम तुम्ही करीत असतान आणि मग आम्ही जर एकत्र येत असतान तर आपल्याला वाईट वाटायचं कारण काय नाही. कारण अख्ख्या आयुष्यभर आमच्या पूर्वजांनी, आमच्या बहुजनांनी, आमच्या भटके मुक्तांनी आपल्याकरता काम केलेलं आहे, आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. आमच्या पूर्वजांनी आजपर्यंत आपल्याकरता मनिंती केलेलं आहे. आता आमच्याकरता आम्ही लढायची तर जर आमची दानत धरली असेल, आमच्याकरता आम्ही एकत्र येत असेल तर आपल्याला राग येण्याचं कारण काय आहे? आमच्या नेत्यांवरती आपण चप्पल फेक करताय, आमच्या नेत्यांवरती आमच्या नेत्यांचे पोस्टर फाडले जातात, आमच्या नेत्यांच्या याच्यामध्ये काही कारखाने असे टाकलेले की त्या गोळ्या तयार करतात की त्या भुजबळ साहेबांना किंवा इतर नेत्यांना गोळ्या घातल्या जातात. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी सांगतो की असा कोणता ब्रँड तयार झालेला नाही महाराष्ट्रामध्ये की आमच्या नेत्यावरती कोणती गोळी चालवल्या जाईल, आमच्या नेत्यावरती कोणती चप्पल चालवल्या जाईल. आणि असं जर कधी झालं तर तो ब्रँड ह्या महाराष्ट्रातून नाही, ह्या जगातून उठवल्या जाईल, असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. कारण ही आमची लढाई आहे, आमची हक्काची लढाई आहे. आम्ही कुणाला दुःख देत नाही, आम्ही कुणाच्या बाबतीत वाईट बोलत नाही. जर आमचा नेता आमच्याकरता करत असन, आपण पाहिलं की आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांवरती त्या ठिकाणी इंदापूरमध्ये चप्पल फेक झाली, काय कारण आहे? अहो हा नेता पडळकर साहेब सर्व महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातींकरता लढतो, एका जातीकरता नाही. तुम्ही एका जातीकरता पळवरती जर अशी जर परत जर काही जर झालं तर मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की आपण आतापर्यंत दुसऱ्यांकरता केलेला आहे, आपण आतापर्यंत दुसऱ्याकरता रक्त सांडलेलं आहे. आपल्या नेत्यांना जर काही जर झालं तर त्याला जबाबदार आपण आहे. आपण संरक्षण दिलं पाहिजे, आपण प्रत्येक नेत्याच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी ताकद सुद्धा सगळ्यांना दिसली की ज्या ठिकाणी पडळकर साहेबांवरती त्या ठिकाणी चप्पल फेक झाली, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये सहाशे ठिकाणी रस्ता रोको झाले. ही ताकद बहुजनांची आहे. आणि सहाशे ठिकाणी त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र जाम झालं. आणि खऱ्या अर्थानं ही नेत्यांची जर आपली ही जी फळी आहे, हे स्टेजवर बसलेले आपले दैवत आहेत, आपली ताकद आहे, ही जर हे नेत्यांना आपण जर जपलं नाही, हे जे करतात हे आपल्याकरता करतात, आपल्या समाजाकरता करतात, यांना जर आपलं ज-, आपण जपलं नाही तर इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला कुत्रही हाल खाणार नाही. कारण ज्यांना आपण पाटील म्हणत होतो, ज्यांना आपण सरपंच म्हणत होतो, ज्यांना आमदार म्हणत होतो, ते आपली राहिलेली नाहीत. आपल्याकरता फक्त ही स्टेजवर आहेत. आणि त्यांच्याकरता जर जगायचं असेल तर इथून पुढे ताकदीने उभे राहा. प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम असतील, ज्या ज्या ठिकाणी मेळावे असतील, आपण त्या ठिकाणी जातीने आपल्या एक दिवस आपल्या, आपल्या समाजाकरता दिला पाहिजे. आपल्या समाजाकरता त्या ठिकाणी एक दिवस नाही आपण कामाला गेलो तरी चालेल. मला माहिती आहे की आपण गरीब कुटुंबात जन्माला आलेलो आहे, आपण गरीब कुटुंबातून आपण या ठिकाणी येतोय. आपल्याला जर एक दिवस आपल्याला काम केलं नाही तर आपल्याला खायला मिळत नाही. पण जर आता जी लढाई आहे ही लढाई आपल्या क्षमतेची लढाई आहे, आपल्या ताकदीची लढाई आहे. आणि मी परत एकदा आपल्याला या ठिकाणी सांगतो की असं काही झालं तर इथून पुढच्या काळामध्ये बहुजन समाज, भटके मुक्त समाज आणि खास करून ramashi समाज साहेब मागं घेणार नाही आपल्याकरता, काहीही करावं लागलं तरी चालन असं या ठिकाणी सांगतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.
यानंतर आपले सर्वांचे लाडके नेते, ओबी समा ओबीसी समाजाचे नेते.